आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज.
नमस्कार. आजच्या ठळक बातम्या. धुळ्यात मनपाच्या शाळा क्रमांक 9 इंग्रजी माध्यमाच्या शाळेमध्ये क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले जयंती साजरी. धुळे शहरातील गल्ली नंबर 5 येथील महानगरपालिकेच्या इंग्रजी माध्यमाच्या शाळा क्रमांक 9मध्ये भारतातील पहिल्या महिला शिक्षिका, थोर समाजसुधारक व कवयित्री क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन करण्यात आले. यावेळी सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून त्यांच्या कार्याला अभिवादन करण्यात आले. कार्यक्रमादरम्यान विद्यार्थ्यांना क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जीवनकार्याची, स्त्री शिक्षणासाठी केलेल्या संघर्षाची तसेच सामाजिक सुधारणातील योगदानाची माहिती देण्यात आली. शिक्षणातून समाज परिवर्तनाचा संदेश विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचविण्यात आला. या कार्यक्रमास शाळेच्या इन्चार्ज छाया करंकाळ, मनीषा गांगुर्टे, नेहा जोशी, तेजल चौधरी, राखी काळे, श्रद्धा शिंदे, स्नेहा जगदाळे, पल्लवी मराठे, रुकिया अन्सारी, माधुरी कोळपे आदी शिक्षकवृंद उपस्थित होते. तसेच विद्यार्थी व विद्यार्थिनी मोठ्या संख्येने कार्यक्रमाला उपस्थित होते. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.